कुलवाडी भूषण राजा छत्रपती शिवराय, महाराष्ट्राची दैवी शक्ती राजमाता जिजाऊ, जगदवंदनीय जगद्गुरु संत शिरोमणी तुकोबाराय यांच्या चरणी नतमस्तक होते. हिंदुस्थानची सीमा सांभाळणारे माझे हिंदुस्थानी फौज जवान यांना माझा मानाचा मुजरा. आज दत्तजयंती उत्सवानिमित्त आम्हा बालगोपाल भजन मंडळ शिरसेश्वर यांना आमंत्रित करून दिंडी करण्याची संधी दिल्याबद्दल मी दत्तात्रय ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ आणि महिला मंडळ यांना लाख लाख धन्यवाद देते आणि जमलेल्या भक्तगण मंडळांना एक विनंती करते. मुलं म्हणजे देवाघरची फुलं असंच काहीतरी तुम्ही मोठी माणसे आम्हाला बोलून जाता आणि त्याच आधारावर आम्ही लहानच आहोत. जर का आमच्याकडून अभंग बोलताना एखादा कडवा मागे पुढे झाला किंवा टाळांचा ठोका मागे पुढे झाला तर तो तुम्ही गोड मानून घ्यावा हीच आग्रहाची विनंती करते. मुद्दा नंबर 1, देवी भवानी मातेच्या आशीर्वादाने आणि राजमाता जिजाऊच्या प्रेरणेने शिवबाने अखंड महाराष्ट्र घडवलं आणि त्या महाराष्ट्रामध्ये आपण सुख समृद्धीने नांदत आहोत. जर या महाराष्ट्राकडे कुणी वाकड्या नजरेने बघितले तर त्याच्या छाताडात लाथा घेऊन तलवारने कोथळा बाहेर काढण्याची ताकद प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाच्या मनगटात असली पाहिजे. पर स्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये जगत असताना माझ्या महाराष्ट्रीयन आया बहिणींच्या चारित्र्यावर जर का कोणी शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक महिलेने माता दुर्गेचे रूप धारण करून त्याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय त्याला सोडू नका. ब्रह्मदेवाचा बाप जरी वरून खाली समजवायला आला तरी आपल्या विचारांमध्ये बदल करू नका. अशा गिधाडांना माफी नाही. अशा नराधमाला देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरे प्रायश्चित्त नाही. स्त्री कुठल्या जातीची असो, कुठल्या धर्माची असो, कुठल्या पंथाची असो, स्त्रियांना मानानं आणि सन्मानानं जगवलं पाहिजे ही छत्रपतींची शिकवण होती. त्याच आधारावर माझ्यासारखी लहान मुलगी तुमच्यासमोर येऊन बोलण्याचं धाडस करते. अशा या छत्रपतींचा जय जयकार करायलाच हवा. बघा मंडळी, पूर्वीचा काळ एवढा छान होता, अलौकिक होता की पूर्वी एखादं बाळ जन्माला आलं ना की त्याच्या मनावरती, त्याच्या मस्तकावरती शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा असे धडे शिकवले जायचे आणि त्याच कर्तव्याचं भान ठेवून, मातीची जाण ठेवून, अरे इथल्या प्रत्येक मराठी मातीमध्ये जन्माला येणार एक एक पुरुष म्हणायचं, राज लाख आले लाख गेले, पण लाखांच्या मनात आनंद निर्माण करून देणारा लाख मोलाचा बळराजा या ताकदीने जगला पाहिजे. परंतु आताचा काळ एवढा बदललाय ना, आता समजा एखादं बाळ जन्माला आलंच तर त्याच्या मनावरती कोणत्याही प्रकारची भगवद्गीता दिली जात नाही. देता? इथली कुठली आहे आहे का जी आपल्या बाळाला भगवद्गीता देते आणि मग ते बाळ वाचायला सुरुवात करतो, ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या. आताच्या काळात असं होतं? सांगा महिला मंडळ, होतं का आताच्या काळात? तुम्ही देता कोण तुमच्या बाळाला भगवद्गीता? नाही. आताची आई काय करते माहितीये? सांगते मी, ऐका, शांत चित्ताने ऐका. आताची आई काय करते, त्या बाळाजवळ एक अँड्रॉइड फोन नेऊन ठेवते.
बाळाच्या बाजूला आणि ते नुसतं ठेवत नाही, तर त्याच्यामध्ये गाणं लावते. काय माहितीये? अगं जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. त्या बाळाचं वय किती आहे? अवघे 2 महिने. ते आपल्या पाण्यातल्या पाण्यात रडतंय आणि आईने गाणं लावलंय, अगं जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. ते बाळ आणखी मोठं मोठं होतं, इयत्ता 5वीला जातं, परंतु कानामध्ये एकच गाणं काय? जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. ते बाळ आणखी मोठं मोठं होतं, इयत्ता 8वीला जातं, परंतु कानामध्ये एकच गाणं काय? जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. आणि आता ते बाळ आहे ना आता 10वीला जातं आणि त्याचं नेमकं वय वर्ष होतं 16. मग या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. अरे म्हणतात ना 16वं वरीस कसं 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 आवाज येऊ द्या. अरे माझ्या जिजाऊंच्या लेकींनो आणि मर्द मावळ्यांनो, 16वं वरीस धोक्याचं नाही तर 16वं वरीस मोक्याचं आहे. अहो हेच वय वर्ष 16. अहो वयाच्या 16व्या वर्षी माझ्या छत्रपती शिवरायांनी ना झेपणारी तलवार हातात घेतली आणि उर्वरित स्वतःचं आयुष्य हिंदवी स्वराज्यासाठी मरावं आणि हिंदवी स्वराज्यासाठी जगावं. ओ माझ्या छत्रपती शंभूराजांचं वय वर्ष होतं 16. अहो वयाच्या 16व्या वर्षी माझ्या छत्रपती शंभूराजानं त्या औरंगजेबाच्या दरबारात जावं आणि त्या औरंगजेबाला म्हणावं, अरे औरंगजेबा, तूच काय, तुझा बाप जरी जन्माला आला ना तरी माझ्या बापानं निर्माण केलेलं स्वराज्य तुझ्या बापालाही काबीज करता येणार नाही. वय वर्ष 16. अहो माझ्या ज्ञानदेवांचं वय वर्ष 16. अहो वयाच्या 16व्या वर्षी माझ्या ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ प्रदर्शित केला. आणि आता तुम्ही सगळे म्हणता की 16 वरीस धोक्याचं. कशावरून वाटतं की 16 वरीस धोक्याचं? आता कळलं त्या वयात किती ताकद आहे. बघा एकदा काय झालं. छत्रपतींचा मावळा असतो, त्याचा लढाई लढता.